Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. जड वाहतुकीनं घेतला बळी, सात रस्ता इथं अपघात, वृद्धाचा जागीच मृत्यू.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर जिल्ह्यात जड वाहतुकीमुळे दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढत आहे. आज छत्रपती रंगभवन चौकाकडून सात रस्त्याकडे येणाऱ्या रस्त्यावर एका डंपरनं जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार वृद्ध जागीच ठार झाल्याची घटना दुपारी 3:30च्या सुमारास घडली आहे. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असं अपघातात मरण पावलेल्या वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. अपघात झाल्यानं या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. काँग्रेसनं कर्नाटकमध्ये गणपती बाप्पाला तुरुंगात टाकलं, पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. वर्ध्यात अनेक विकास कामांचं केलं भूमिपूजन. माऊली पवार आणि काँग्रेसनं मुख्यमंत्र्यांचा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम अडवूनच दाखवावा, अमोल शिंदे यांचं पत्रकार परिषदेत आवाहन. रोटरी क्लब ऑफ Solapur रविवारी स्वामी गोविंद देवगिरी यांचं व्याख्यान management lessons from Chhatrapati Shivaji Maharaj या विषयावर करणार मार्गदर्शन. विविध मागण्यांसाठी Solapur जिल्हा परिषदेच्या पूनम गेट इथं अंगणवाडी सेविकांनी केलं निषेध आंदोलन.
Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा, अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा.
स्त्री परिचारकांच्या विविध मागण्यांसाठी नाशिक ते मुंबई लाँग मार्च काढण्यात येणार. आई कामगार संघटनेचे प्रदेश सचिव विनोद भोसले यांची पत्रकार परिषदेत माहिती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Solapur चा शालेय विद्यार्थी छत्रवीर पवार रविवारी करणार दांडपट्टा चालवण्याचा विक्रम. सलग 7 तास 7 मिनिटं 7 सेकंद चालवणार दांडपट्टा. उद्योग Maharashtra बाहेर जाणं हा विरोधकांचा अपप्रचार, ते आता तोंडावर पडले. रिन्यू पॉवरच्या निवेदनाचा दाखला देत देवेंद्र फडणवीसांचं प्रत्युत्तर. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस. आधाराशिवाय चालणं मुश्किल, प्रकृती खालावली.
सांगलीत अल्पवयीन मुलीवर जिम चालक तरुणाचा अत्याचार, संतप्त नागरिकांचा सांगली पोलीस ठाण्यासमोर ठिय्या. देशात सनातन धर्म संरक्षण बोर्डाची स्थापना करा, तिरुपती मंदिरातील लाडूच्या वादानंतर अभिनेते पवन कल्याण यांची मागणी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
वादग्रस्त व बेताल वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंवर कारवाई करा, अजितदादा गटाचे आमदार सतीश चव्हाण यांचं देवेंद्र फडणवीसांना पत्र. सरकारमध्ये असलो तरी मी आधी धनगर समाजाचा आहे. 23 तारखेला राज्यभर रास्ता रोकोत सहभागी होणार, गोपीचंद पडळकरांचा एल्गार. सुप्रीम कोर्टाचे अधिकृत यूट्यूब चॅनल हॅक, अमेरिकन कंपनीच्या क्रिप्टोकरन्सीची जाहिरात होत आहेत पब्लिश. पश्चिम बंगालमधील ज्युनियर डॉक्टरांचा संप अखेर मागे, उद्यापासून कामावर रुजू होणार. देवेंद्र फडणवीसांनी दबाव टाकून आमचं घर फोडलं, काँग्रेस नेते मधुकरराव चव्हाण यांचा आरोप.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये 24 सप्टेंबर रोजी अमित शहा यांच्या उपस्थितीत विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा ठरणार फॉर्म्युला. Solapur जिल्ह्यात गाजलेले वादग्रस्त ग्लोबल टीचर रणजित डिसले यांच्या विरोधात पत्नीनं दिली कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार. पुण्यातून 27 सप्टेंबरपासून रोज दुबईला विमानसेवा, पर्यटनाला मिळणार चालना. 27 सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन असल्यामुळे Maharashtra पर्यटन विभागाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.